नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या shivankala_Sanskruti या चॅनलवर. इथे मी काठपदर साडीचा ब्लाऊज डिझाईन करून दाखवणार आहे. साडीचा काठ एकदम रुंद होता, मग थोडा पाठीला तसंच ठेवला आणि उरलेला कापून घेतला आणि अशा प्रकारे त्याला चार पीसेसमध्ये मी जोडून घेणार आहे. मला पंचकोनी गळ्याचा पॅच इथे काठापासून तयार करायचा आहे. छोटे छोटे पॅच होते दोन आणि दोन मोठे पॅच होते, ते मी इथे जोडले आणि असा पंचकोनी साधारण आकार मी काठापासून तयार करून घेणार आहे. इथे एक शिलाई देऊन त्यावर दाब शिलाई देखील देऊन घेतलेली आहे. इथे आपल्याला गळपट्टी तयार करण्यासाठी या काठाचाच वापर होईल, अस्तराचा मी इथे वापर केलेला नाही आहे. प्रत्येक व्हिडिओत जेव्हा मी गळपट्टी तयार करते तेव्हा अस्तर आणि कॅनव्हासचा वापर करते. इथे मी काठाचा वापर केलेला आहे आणि ही गळपट्टी तयार करून घेतलेली आहे. इथे अंदाज घेतला मी, काठ कुठपर्यंत व्यवस्थित दिसेल, कुठे कुठेही सुरकुती आली नाही याची खात्री केली आणि नंतर इथे शिलाई द्यायला सुरुवात केली. इथे आपण टाचण्या देखील टोचून घेऊ शकतो, कारण हे सलग कापड नाही, त्याच्यामुळे जरा जोडताना प्रॉब्लेम होतो, जरा सावकाश जोडायचं. आणि बाकीचा जो काठ होता तो मी इथे कापून टाकलेला आहे. परत एकदा खात्री करून मी इथे जो काठ आहे तो दुमडला. काठ दुमडताना आपण जर लेस लावत नसाल तर इथे तिथे काठ दुमडताना आत बाहेर असा झाला तरी चालेल, पण जेव्हा लेस आपण लावत नाही तिथे आपल्याला हा काठ अगदी व्यवस्थित दुमडला पाहिजे, कुठेही तो त्याचे धागे वगैरे निघता कामा नये आणि फिनिशिंगसुद्धा दिसायला पाहिजेत. इथे काठ दुमडून झाल्यानंतर मी आता नेहमीप्रमाणे अस्तर आणि मेन फॅब्रिक इथे जोडून घेणार आहे. व्हिडिओ दिसत असेलच, काठ मी पाठीला थोडा ठेवलेला आहे आणि उरलेला जो काठ आहे त्याच्यापासून ती गळपट्टी तयार करून घेतली. इथे सावकाश अगदी मी चारही साईडने शिलाई देऊन घेतली. हे कापड जरा सुळसुळीत होतं, जरा वेळ लागला. आणि इथे जर आपल्याला असं डायरेक्ट जोडता येत नसेल अस्तर आणि मेन फॅब्रिक तर इथे सरळ टाचण्या टोचून घ्यायच्या किंवा फेविकॉल जो फॅब्रिक ग्लू असतो तो इथे जोड लावून घ्यायचा आणि मग शिलाई द्यायला सुरुवात करायची. किंवा ग्लूने जर तसंच चिकटून राहत असेल फॅब्रिक तर असं साईडने कापून टाकायचं आणि डायरेक्ट ब्लाऊज शिवायला घ्यायचा.
पण ग्लू सुकण्यात वेळ जातो, त्याच्यामुळे मी ते लावत नाही. अशा प्रकारे मध्ये नॉचेस देऊन घेतले. आता अस्तरच्या साईडने मी इथे मधोमध रेषा आखून घेतली. आता आपल्या गळ आपल्याला गळपट्टी सरळ साईडला उलटवायची आहे, त्यामुळे मी अस्तराच्या साईडने इथे तयार केलेली गळपट्टी शिवून घेत आहे. जिथे कॉर्नर येईल तिथे सुई घुसवून ठेवायची कापडात आणि मग दाब उचलून इथे कापड किंवा ब्लाऊज पीस पलटवून घ्यायचा. यामुळे परफेक्ट असा पंचकोनी गळा तयार होतो. कॉर्नर व्यवस्थित येतात. इथे जादाचा भाग मी कापून टाकत आहे. जरा ते काठ जोडताना जाड अगदी झालेलं होतं, तिथे कापताना जरा वेळ लागतो. नॉचेस इथे देऊन घेतलेत. कॉर्नरला अगदी शिलाई जपून अगदी कट द्यायला पाहिजे, म्हणजे गळा उलटवला की अगदी सुंदर दिसतो, नाहीतर आतल्या साईडने अस्तर वगैरे बाहेर दिसायला लागतं आणि एवढा डिझायनर ब्लाऊज असले असेल तरीही तो अस्तर दिसल्यामुळे खराब दिसू शकतो. इथे मी उलट्याच साईडने म्हणजे अस्तरच्या साईडने दाबशिलाई देऊन घेतली. दाबशिलाई देताना जो आता काठ लावला आहे तो इथून दिसतोय पायपिंगपेक्षा जरा छोटा असा अंदाज घेऊन मग इथे दाबशिलाई मी घातली, जेणेकरून सरळ बाजूने आपल्याला अस्तर कुठेही दिसणार नाही. काही काही वेळा अस्तर उलटतं आणि असं बाहेर आलेलं दिसतं. दुसऱ्या साईडने देखील मी इथे शिलाई देऊन घेतली. आता हा काठ आपला तिथेच फिक्स झाला आणि हा ही गळ्याची डिझाईन इथे पूर्ण झाली. ह्या काठाच्या भोवती आपण लेस देखील लावू शकतो, पण मला इथे लेस लावायची नाही. लेस न लावता ब्लाऊज शिवा असं सांगितलेलं होतं कस्टमरने. मग इथे मी टक्स मार्किंग केले दोन्ही साईडला आणि डबल शिलाई देऊन घेतली. अशा प्रकारे हा हा माझा बॅक साईड पार्ट तयार झालेला आहे. साधी सिंपल ब्लाऊज डिझाईन आहे. खूप काठ असेल मोठा रुंद तेव्हा असे ब्लाऊज डिझाईन छान दिसते. हा ब्लाऊजचा फायनल लुक. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.